नमस्कार. गीतांजलीमधील 44वी कविता आहे उषःकालापासून तिन्ही सांजेपर्यंत. वाटेवर थांबून छाया प्रकारांचा खेळ बघायला मला खूप आवडतं. सरत्या उन्हाळ्यातल्या वळवाच्या सरी पाहायला आवडतात मला. अपरिचित दूरस्थ स्वर्गीय दूत मला अभिवादन करून निघून जातात. माझ्या अंतरंगात आनंद फुलतो आणि भोवतालच्या वायुलहरी सुगंधित होतात. उषःकालापासून तिन्ही सांजेपर्यंत मी दारात प्रतीक्षेत बसून राहते. माझी श्रद्धा आहे, अचानक मला तुझं दर्शन मिळेल. तो किती आनंदाचा क्षण असेल. माझी श्रद्धा आहे, अचानक मला तुझं दर्शन मिळेल. तो किती आनंदाचा क्षण असेल. दिवसभर मी माझ्याशी, माझ्यासाठी अकारण हसत गात राहीन. दरम्यानच्या काळात वातावरण आश्वासनाच्या सुगंधानं भरून जाईल. अशी ही उषःकालापासून तिन्ही सांजेपर्यंत ही कविता. धन्यवाद.